तर बघा, सध्याची एक नवीन बातमी या ठिकाणी आलेली आहे की याच शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर, खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर पहा यादीत आपले नाव. तर या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर, खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहा यादीत आपले नाव. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूपच चांगली बातमी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान वाईट हवामानामुळे झालं आहे त्यांना सरकारकडून पैसे दिले जाणार आहे. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. 2023 हे वर्ष खूप कठीण गेलं. नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण खूपच कमी होत. पाऊस न पडल्यामुळे पीक वाळून गेली आणि उत्पन्न मिळालं नाही. शेतकऱ्यांना खूप मेहनत केली पण तरीही फसल काहीच मिळाली नाही. सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या या अडचणी पाहून राज्य सरकारने 30 सप्टेंबर 2024 रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. ज्यांचं पिकाचं नुकसान झालं आहे त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. यासाठी सरकारने एकूण 3310 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यापैकी 1390 कोटी रुपये विमा कंपन्या देतील आणि उरलेले 1930 कोटी रुपये सरकार देतील. तर यामध्ये बीट पॅटर्न आलेला आहे. बीट पॅटर्न म्हणजे बघा का आहे, सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे, तिचं नाव आहे बीट पॅटर्न. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना 110% पर्यंत विमा कंपन्यांकडून पैसे मिळतील, पण जर नुकसान जास्त झालं असेल तर उरलेले पैसे राज्य सरकार देईल. यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण आणि भरपूर मदत मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे बघा, सर्वात जास्त फायदा खालील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. यामध्ये नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे. सरकारने या भागात सर्वेक्षण करून नुकसानीचा अहवाल तयार केला आहे. याच अहवालानुसार लवकरच पैसे खात्यात जमा होतील. विमा कंपन्यांनी दिलेली अडचण आता थांबणार आहे. पूर्वी विमा कंपन्या पैसे देण्यास खूप वेळ घेत होत्या, पण आता सरकारने ठरवलं आहे की विमा कंपन्या आणि सरकार एकत्र काम करतील आणि शेतकऱ्यांना पैसे लवकरात लवकर मिळेल. पैसे मिळवण्यासाठी काय करायचं? शेतकऱ्यांनी त्यांचा तालुका किंवा जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन माहिती घ्यावी. योजनेसाठी खालील कागदपत्रे लागतात. बघा कोणते कागदपत्रे लागतात. सातबारा, पीक पेरणीचा पुरावा, बँक खात्याचे तपशील आणि आधार कार्ड, इतके डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात. सर्वात महत्त्वाचं, तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक असणं खूप गरजेचं आहे, कारण पैसे थेट बँकेत जमा होणार आहे. दुष्काळामुळे जरी 2023मध्ये नुकसान झालं असलं तरी आता सरकारने मदतीचा हात दिला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं आयुष्य थोडं सुखकर आणि सोपं होईल.
तर या पद्धतीची बातमी ही इथे आलेली आहे. तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचा फायदा हा होणार आहे आणि पीक विमा योजनेमध्ये बदलसुद्धा करण्यात आलेले आहे. तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण आपल्या या YT Vidarbha चॅनलवर टाकत असतो. तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण VIDARBHA YT या चॅनलवर टाकत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपला मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि अशाच पद्धतीची नवीन माहिती बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.